वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील अल्लीपूर गावातील संघर्ष शेतकरी महिला गट आणि तुफान शेतकरी महिला गट यांनी पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप मध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकावला. पुण्यात पार पडलेल्या समारंभात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि अभिनेता आमिर खान यांच्या हस्ते दोन्ही गटांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवान्वित करण्यात आले. यामध्ये संघर्ष महिला गटाच्या भारती वर्घणे, दीक्षा काळे, विना दरणे आदींसह तुफान शेतकरी महिला गटाच्या मेघा चंदनखेडे, कल्पना कांबळे, प्रतिभा झिलपे यांचा सन्मान करण्यात आला. या यशामुळे अल्लीपूर गावातील महिलांचे कौतुक होत आहे.
अभिनंदन. या पुढचे पुरस्कार, तालुका आहे हिंगणघाट आणि या तालुक्यात मित्रांनो दोन विजेते गट आहेत, संघर्ष महिला शेतकरी गट अल्लीपूर आणि तुफान महिला शेतकरी गट अल्लीपूर. सोबत आहेत पाणी फाउंडेशनच्या हिंगणघाट टीम मधून निखिल अंबुळकर आणि तपस्वी खेलुरकर.
maharashtra TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.